सरकारी नोकरीची सुवर्णसंधी, आजच करा अर्ज. महाराष्ट्रात तब्बल इतक्या तलाठी पदांची मेगा भरती होणार. राज्यातील हजारो उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही महिन्यांपासून प्रलंबित असलेली तलाठी भरती प्रक्रिया अखेर मार्गी लागण्याची चिन्ह दिसत आहेत. महसूल विभागात तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या पदासाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. यंदा 1700 नव्या जागांचा समावेश करण्यात आला. या भरतीसाठी शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्याचं समजतंय. 2023 साली झालेल्या तलाठी परीक्षेनंतर निवड यादीत समाविष्ट झालेल्या 4142 उमेदवारांपैकी अनेकांची अजूनही नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये अस्वस्थता होती. आता मात्र या यादीतील अनेकांना लवकरच संधी मिळणार असल्याचे संकेत महसूल विभागाने दिलेत. शासनाच्या निर्णयानुसार जिल्हानिहाय रिक्त जागांचा अहवाल तयार करण्यात येतोय आणि त्यानुसार पुढील भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. एका उमेदवाराला फक्त एका जिल्ह्यासाठीच अर्ज करता येणार आहे. TCS कंपनीमार्फत परीक्षा घेतली जाणार आहे. अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. अंतिम तारीख व परीक्षा दिनांकासाठी अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवा. सध्या अनेक तलाट्यांकडे 3 ते 4 गावांची जबाबदारी आहे. त्यामुळे सातबारा नोंद, दाखले, पंचनामे, रेती चोरी रोखणं, महसूल वसुली यासाठी तलाट्यांची संख्या वाढवणं गरजेचं झालं आहे. ही भरती केवळ रोजगारांसाठी नव्हे तर ग्रामविकासासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. ही भरती प्रक्रिया अनेकांना सरकारी नोकरीची संधी देणारी ठरणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।